नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, रोजगार हमी योजनेअंतर्गत आपण बऱ्याचशा योजनेचे लाभ घेत असतो आणि त्यामध्ये मित्रांनो मजुरांच्या नावे आपल्याला पैसे घ्यावे लागतात. जसं sinchan vihir असेल किंवा अनेक इतरही लाभ असतील, त्यामध्ये मजुरांचे हजेरीपट म्हणजेच आपण मस्टर भरून देतो आणि त्यानंतर मजुरांच्या खात्यावर त्यांचे मस्टरचे पैसे पडत असतात. आणि त्यामध्ये मित्रांनो बऱ्याच वेळा आपणाला काही समस्यांना सामोरं जावं लागतं, ते म्हणजे मस्टर कधी पडलं, कोणत्या खात्यामध्ये पडलं आणि एखाद्या मजुराच्या नावावर मस्टरचे पैसे पडले किंवा नाही. तर त्यासाठी सोप्या पद्धतीनं मोबाईलच्या माध्यमातून आपण ते पैसे कधी पडले, कोणत्या खात्यात पडले आणि कोणत्या कोणत्या मजुराच्या नावे ते पैसे पडले याची सविस्तर माहिती आपण पाहू शकतो. तर ती माहिती मोबाईलमधून कशी पाहायची याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्याच्या नंतर त्यामध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे जनमनरेगा हे ॲप्लिकेशन आणि जनमनरेगा हे ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, मी हे ॲप अगोदरच इन्स्टॉल केलेलं असल्यामुळे मी हे ॲप ओपन करून घेतो. ॲप ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला डाव्या कोपऱ्यामध्ये वर तीन रेषा दिसत असतील, त्या तीन रेषावर क्लिक करून सर्वप्रथम तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. रजिस्ट्रेशनमध्ये तुमचा मोबाईल नंबर, नाव, तुमचा राज्यात तुमच्या राज्याचं नाव, डिस्ट्रिक्ट, ब्लॉकमध्ये तुमचा तालुका निवडायचा आहे आणि युजर टाईपमध्ये मनरेगा फंक्शनरी ऑर वर्कर तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा एक पिन सेट करायचा आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार पिन ठेवू शकता. त्यानंतर सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनवर क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल आणि ओ टी पी व्हेरीफाय होईल आणि ओ टी पी व्हेरीफाय होऊन तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली होईल. रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झाल्याच्या नंतर तुम्हाला now worker attendance pay and payment या पहिलाच नंबरला एक पर्याय आहे, त्या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पहिल्या पर्यायावर क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर एक डॅशबोर्ड ओपन होईल. त्यामध्ये तुमच्याकडे जर तुम्हाला जॉब कार्ड पूर्ण नंबर माहीत नसेल, फॅमिली I डीचे फक्त तुम्हाला जॉब कार्डचे शेवटचे तीन डिजिट माहीत असतील तर तुम्हाला ते पहिला फॉर्म पूर्ण भरून घ्यायचा आहे. आणि जर मित्रांनो तुम्हाला तुमचा चौदा अंकी जॉब कार्ड नंबर पूर्ण माहीत असेल तर खाली search by job card number या पर्यायावर क्लिक करून तुम्ही पूर्ण नंबर टाकून तुमचं पेमेंट चेक करू शकता. परंतु मित्रांनो बहुतांश वेळा आपल्याला जॉब कार्ड नंबर माहीत नसतो, शेवटचे फक्त फॅमिली I D तीन नंबर माहीत असतात. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमचं राज्य, डिस्ट्रिक्ट, ब्लॉक म्हणजे तालुका आणि पंचायत निवडायची आहे. पंचायत निवडल्याच्या नंतर तुम्ही ज्या गावात राहतात ते गावाचं नाव सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या जॉब कार्डचे शेवटचे तीन डिजिट तुम्हाला त्या फॅमिली I डीमध्ये टाकायचे आहेत.
त्यानंतर तुम्हाला तुमचा जॉब कार्ड नंबर दाखवला जाईल. त्यानंतर तुम्हाला येस या पर्यायावर क्लिक करायचं आहे. येस पर्यायावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमची जॉब कार्डची माहिती, दोन नंबरला ऑप्शन आहे अटेंडन्स आणि तीन नंबरला ऑप्शन आहे पेमेंट, या पेमेंट या पर्यायावर क्लिक करायचं आहे. पेमेंट पर्यायावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या कुटुंबातील नावं दिसतील आणि त्या नावासमोर तुम्ही करंट इयरचं किती पेमेंट उचललेलं आहे आणि मागील इयरचं मागील वर्षाचं किती पेमेंट घेतलेलं आहे सर्व माहिती दाखवली जाईल. तसेच तुम्हाला कुटुंबातील ज्या व्यक्तीचं पेमेंटची माहिती पाहिजे असेल त्याच्या नावावर क्लिक केल्याच्या नंतर त्या व्यक्तीच्या नावावर कुठल्या योजनेचे म्हणजे सिंचन विहिरीचे किंवा अन्य कुठल्या योजनेच्या मार्फत एम आर जी एसचे पैसे आले असतील ते पैसे दाखवले जातील. तसेच त्या योजनेवर क्लिक केल्याच्या नंतर कोणत्या तारखेला आणि कोणत्या बँक खात्यामध्ये आणि किती पैसे आले तसेच तुम्ही किती दिवस काम केलं याची सविस्तर माहिती तुम्हाला पाहता येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आणि अपडेटसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.